आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. श्री संताजी महाराज जनागडे यांचा पुण्यतिथी सोहळा उत्साहात संपन्न. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा आणि रहा अपडेट. त्र्यंबकेश्वर येथे संताजी जनागडे महाराज पुण्यतिथी भव्य सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी भर पावसात संताजी महाराज यांची मूर्ती असलेला चित्ररथ वारकऱ्यांच्या तालसंगताने शोभायात्रा रंगत वाढवून काढण्यात आली. वैकुंठवासी हरिभक्तपरायण बापू महाराज देव देवरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू सुरू झालेल्या पुण्यतिथी सोहळ्याचे आयोजन संताजी महाराज मंडळ हर्सुल ग्रामस्थांकडून करण्यात आले. एक्कावन्न महिला भाविकांकडून या सात दिवसीय ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण करण्यात आले. यावेळी त्यांची सांगता करण्याचा सोहळा घेण्यात आला. सायंकाळी भव्य शोभायात्रेचे आयोजन करून संत श्री जनागडे महाराज यांची मूर्ती असलेला चित्ररथ व पारायण करणाऱ्या सर्व महिला भक्तांनी डोक्यावर ज्ञानेश्वरी ग्रंथ कलश घेऊन शोभायात्रेमध्ये सामील झाल्यात. शोभायात्रेच्या अग्रभागी हर्सुल परिसरातील विविध भजनी मंडळ होते. हरिभक्तपरायण पांडुबाबा चौधरी नाचलोंडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली शोभायात्रा व ग्रंथदिंडी काढण्यात आली. हनुमान मंदिराच्या प्रांगणात सुरू होऊन संताजी चौक, बिरसा मुंडा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, मस्जिद मार्गे पुन्हा हनुमान मंदिराच्या आवारात शोभायात्रेचे विसर्जन झाले. श्री संताजी महाराज शोभायात्रेमध्ये हर्सुल येथील संताजी मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते व मोठ्या संख्येने महिलासुद्धा सामील होत्या. त्याचबरोबर यानंतर श्री संताजी महाराज जनागडे यांच्या प्रतिमेचे पूजन करून महाआरती मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. हरिभक्तपरायण अमोल महाराज भोत यांच्या कीर्तनाचा आनंद उपस्थित भक्तांनी घेतला. संताजी जनागडे महाराज पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्ताने सांगता करून महाप्रसाद देण्यात आला. हर्सुल येथे तेली समाज पंच मंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली संताजी मित्र मंडळाने सोहळा साजरा करून अथक परिश्रम घेतलेले आहेत. श्री संताजी जनागडे महाराज पुण्यतिथीनिमित्त गुरुकृपा क्लासेसच्या वतीने चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपले गुण दाखविलेले आहेत. विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीससुद्धा वि वितरण करण्यात आले असून ग्रामपंचायत हर्सुल येथे नवनिर्वाचित लोकसरपंच व ग्रामपंचायत सर्व सदस्यांच्या हस्ते सत्कार करून त्यांचा अभिनंदन करण्यात आले. तालुका प्रतिनिधी आनंद मगर, Jee News Marathi, त्र्यंबकेश्वर ग्राम.